जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पहिल्या दिवशी नारळ वाढवून महाराजांचा आशीर्वाद घेऊन आम्ही किल्ले बांधणीला सुरुवात केली होती आणि हा किल्ला पूर्ण करण्यासाठी आम्हाला जवळजवळ 7 ते 8 दिवस लागले. मित्रांनो, किल्ला स्वतः बनवण्यामध्ये एक वेगळीच मजा आहे, कारण आपण फक्त किल्ला नाही बनवत तर आपलं स्वप्न, आपली ओळख, आपला इतिहास पुन्हा जिवंत करतो. आम्ही सगळेजण दिवसभर व्यवसाय, नोकरी यामध्ये व्यस्त असल्याच्यामुळे दिवसाचं आम्हाला किल्ल्याचं काम करता येत नाही, परंतु दररोज रात्री 3-4 वाजेपर्यंत आणि सुट्टीच्या दिवशी दिवसाचं आम्ही काम करतो. दिवसभर व्यवसाय, नोकरी यामध्ये प्रचंड मेहनत घेतल्यावरही सगळे न थकता रात्री उशिरापर्यंत किल्ल्याचे काम करतात. कारण आम्ही सगळे वर्षभर किल्ले संवर्धनाचं काम करत असल्याच्यामुळे किल्ला बनवायचा म्हटला की थकवा हा शब्द आमच्या शब्दकोशातच नसतो आणि सगळ्यांमध्ये एक वेगळीच ऊर्जा दिसते. किल्ल्याचा प्रत्येक दगड आम्ही निष्ठेने आणि श्रद्धेने लावतो. कितीही रात्र झाली तरी कोणालाही झोप येत नाही, कारण का सर्वांचं स्वप्न जागं असतं आणि ते स्वप्न म्हणजे एक सुंदर किल्ला उभं करण्याचं. दिवस वाढत गेले, किल्ला आकार घेत गेला आणि 7 ते 8 दिवसाच्या नंतर आमचा किल्ले विजयदुर्ग बांधून तयार झाला. हा किल्ला उभारण्यामागे आमचा एकच हेतू आहे की आपला इतिहास सगळ्यांना माहिती व्हावा आणि किल्ले संवर्धनाची आवड प्रत्येकाच्या मनात तयार व्हावी. आम्ही शिवगंध प्रतिष्ठान लांजा फक्त किल्ला बनवत नाही तर आपला वारसा जपतो, कारण आमच्यासाठी किल्ले म्हणजे फक्त दगड नव्हे तर ते आपला इतिहास, श्रद्धा, धर्म आणि शिवप्रेमाचे प्रतीक आहेत. आपल्या सगळ्या किल्ला बांधणीच्या व्हिडिओंना संपूर्ण महाराष्ट्रातून तुम्ही सगळ्यांनी जो प्रचंड प्रतिसाद दिलात त्यासाठी तुमचे खूप सारे आभार.